निवांत बसलो असताना आठवणींचं गाठोडं सोडलं. निवांत बसलो असताना आठवणींचं गाठोडं सोडलं. बालपणीचा कोपरा सोडला तर तारुण्य तुझ्यातच रमलं. कॉलेजचा पहिला दिवस, कॉलेजचा पहिला दिवस जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं आणि क्षणभर माझ्यासाठी सारं जग स्थिरावलं. देवानंही आपलं नातं बहुधा तेव्हाच जुळवलं. देवानंही आपलं नातं बहुधा तेव्हाच जुळवलं जेव्हा त्याने तुला माझ्या वर्गात पाठवलं. आता आता रोजच तुला दुरून न्याहाळणं सुरू झालं. आता रोजच तुला दुरून न्याहाळणं सुरू झालं. कधी वर्गात न रमणारं मन आता फक्त वर्गातच रमू लागलं. एकदा एकदा मुसळधार पावसाची सर बरसलेली. एकदा मुसळधार पावसाची सर बरसलेली आणि छत्री नाही म्हणून तू चिंतेत हरवलेली. दुरून तुला पाहून, दुरून तुला पाहून मी मनात योजना आखली. तुझ्यासोबत एकत्र छत्रीत जाण्याची स्वप्न मी रंगवली. तूही स्वतःहून माझ्या जवळ येऊन उभी राहतेस. तूही स्वतःहून माझ्या जवळ येऊन उभी राहतेस, पण माझी छत्री घेऊन तू एकटीच निघून जातेस. दुसऱ्या दिवशी तू थोडीशी घाबरून आलीस. दुसऱ्या दिवशी तू थोडीशी घाबरून आलीस, पण माझ्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून तूही खुललीस. त्या दिवसानंतर मात्र मैत्री आपली फुलली. त्या दिवसानंतर मात्र मैत्री आपली फुलली. फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर, कॉलेजची सारी वर्ष सरली. मैत्रीचं नातं आपलं, मैत्रीचं नातं आपलं आता एवढं भरलं, प्रेमाच्या भावना माझ्या व्यक्त करणं कठीण झालं. मनातलं प्रेम तुला कधी सांगताच नाही आलं. मनातलं प्रेम तुला कधी सांगताच नाही आलं आणि वेडे तुलाही ते कधी नाही कळालं. आजही तुझ्या आठवणीने गालावर हास्य उमटलं. आजही तुझ्या आठवणीने गालावर हास्य उमटलं. आतून आवाज आला, अहो काय झालं? तुझ्या आठवणीत रमलेलं मन, तुझ्या आठवणीत रमलेलं मन भानावर आलं. काही नाही म्हणत मी गाठोडं बांधून ठेवलं.